बीड जिल्ह्यातील केज शहरातील वसंत माध्यमिक परीक्षा केंद्रावर कथित कॉपी प्रकरणाचा आरोप समोर आलाय. परीक्षा सुरू असताना काही जणांकडून उत्तरपत्रिका किंवा साहित्य पुरवले जात असल्याचा दावा करण्यात आलाय. या संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तर व्हिडिओमध्ये काही तरुण परीक्षा केंद्रात प्रवेश करत असल्याचं दिसतंय. व्हिडिओ चित्रीकरण सुरू असल्याचं लक्षात आल्यानंतर काही जणांची धावपळ झाल्याचंही दृश्यात दिसत आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही आणि ऑनलाईन माध्यमातून देखरेख सुरू असल्याचं सांगितलं होतं. मात्र या प्रकरणामुळे परीक्षा प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. या घटनेची अधिकृत चौकशी होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
अनुचित होऊ नये म्हणून आपण सतर्क आहे तर सारे वैयक्तिक काही म्हणजे इंटरेस्ट घ्यायची गरज नाही.
नाही, पण तुम्हाला सी सी टी व्ही दाखवायला काय अडचण नाही सर आम्हाला. बाहेर आहेत सी सी टी व्ही ना.
बाहेर कुठं मध्ये आहे ना तुम्ही रूममध्ये
हा, पण ते एक्झाम रूमच्या बाहेर आहेत ना, आम्ही मध्ये नाही ना.
नाही नाही, एकदा रूमच्या बाहेर कसे राहतील?
हां.
सीसीटीव्ही मध्येच आहे.
नाही नाही, स्क्रीन स्क्रीन हो. उद्देशाने नाही आलो.
अरे तुम्ही इथलं आमच्या मीडिया इथला बी पळत येईल ना आमच्याकडे पुन्हा असं होतं.
नाही नाही, असं काही नाही, असं नाही.
धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावरून पुन्हा राजकीय वाद पेटलाय. मनोहर चित्र मंदिराजवळ स्मारकाला विरोध होत असल्याचं पार्श्वभूमीवर माजी आमदार अनिल गोटे यांनी आमदार अनुप अगरवाल यांच्यावर टीका केली आहे. दरम्यान आमदार अनुप अगरवाल यांनी स्मारक एकोणीसशे बासष्ट पासून अस्तित्वात असून जागा शिवाजी गार्डन म्हणून नोंद असल्याचा दावा केलाय. स्मारकाला नवीन स्वरूप देऊन पुतळा बसवण्याचं काम सुरू होतं. मात्र काही नागरिकांनी न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर काम तात्पुरतं थांबवण्यात आलंय. विरोध करणाऱ्यांनी न्यायालयातील याचिका मागे घ्यावी, अन्यथा शहरवासियासह महामोर्चा काढण्याचा इशारा अग्रवाल यांनी दिलाय. या पार्श्वभूमीवर स्मारकाच्या मुद्द्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांना पुन्हा वेग आलाय.
आहे. आल्यानंतर मला आमदारांकडनं कळवलं की काही शाहिस्ता खानांची अवलाद अजून बाकी आहे, त्यांचे बोट छाटण्याची त्यांचे बोट छाटण्याची अजून वेळ गेली नाहीये. पण मी आपल्या सगळ्यांना या चंद्र आणि सूर्याच्या साक्षीने सांगतो की आमच्या राजाचं भव्य दिव्य स्मारक हे होण्यापासून कोणी रोखण्याची हिंमत करू शकत नाही. ते होणार म्हणजे होणार आणि पाहिजे ते करावं लागलं ते करणार, कारण आम्ही कायद्याला मानणारे लोक आहेत, नियमाला मानणारे लोक आहेत. परंतु काही बेईमानी आणि गद्दारी करून हा पाप करत असेल तर ह्या पापाचं प्रायश्चित्त त्यांना करावं लागेल. पण कदाचित ही वेळ नसेल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन परिसरात डिझेलने भरलेल्या टँकरला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आग लागल्यानंतर काही क्षणातच टँकर ज्वाळांनी वेढला गेलाय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, तर परिसरात धुराचं मोठे लोट पसरल्याने खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना सुरक्षित अंतरावर हलवण्यात आलंय. सुरक्षेच्या कारणास्तव लासूर स्टेशन ते देवगाव रोड हा मार्ग दोन्ही बाजूंनी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पोलिसांनी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली असून दरम्यान सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नसून तपास सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर येथे नाईक नगर चौकातील प्रवेशद्वारावरील वसंतराव नाईक नाव बदलण्याच्या कथित प्रयत्नावरून वाद निर्माण झालाय. बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन करत भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक आप्पासाहेब हिवाळे यांच्यावर कमानीवरील नाव मिटवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलाय. तर संबंधितांनी समाजाची माफी मागावी आणि कार्यवाही करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. नाईक नगर परिसरात मागील अनेक वर्षापासून बंजारा समाज वास्तव्यास असून बीड बायपासवरील चौकाचं वसंतराव नाईक चौक असे नामकरण करण्यात आले. या आरोपाबाबत संबंधित नगरसेवकांची अधिकृत भूमिका अद्याप समोर आलेली नाही. या प्रकरणामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
काय झालं नेमकं त्या ठिकाणी?
अ, काल अ, दुपारी अशी जी घटना घडली जी नाही घडायला पाहिजे. आमचे जे नगरसेवक आहे अप्पूसाहेब हिवाळे, तर त्यांनी अ, आमची जी कमान आहे खूप वर्षापासून ती कमान आहे, तर तिथं येऊन त्यांनी अ, ते पूर्ण तिथं ऑरेंज कलर दिला आणि ते कमानीवरचं नाव मिटवलं. जेव्हा आमचे काही जे मुलं आहेत त्यांनी रॅलीतनं जाऊन ते बघितल्यावर त्यांनी विचारलं की तुम्ही हे काय करताय, तर मी ही जी कमान आहे मी काही वर्षापूर्वी जी केलेली आहे तर मी ह्याच्यावरचं नाव मिटवतोय आणि मला पाहिजे ते नाव मी इथं ठेवणार आहे, कारण ही कमान माझी आहे आणि खूप वर्षापूर्वी जे आमचं माननीय वसंतराव नाईक यांचं नाव आहे आणि आमची अशी आज इच्छा आहे की जे नाव मिटवलेलं आहे त्यांनी ते नाव तसंच राहू द्यावं आणि जातीभेद करू नये, कारण आम्ही एक काहीतरी उद्देशानं त्यांना नगरसेवक म्हणून निवडून दिलेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावर खरं उतरावं. असं जर त्यांनी एका महिन्यात जर हे प्रकार ते करत असतील तर ते नगरसेवक म्हणून राहायच्या लायकीचे नाही आहे. त्यांनी स्पष्टपणे आपला राजीनामा द्यावा आणि ज्या ठिकाणी आमच्या समाजाचा आणि वसंतराव नाईकांचे ज्या, अ, ह्याचं मा-, जे कमान आहे त्याचा अपमान केलेला आहे त्यांनी त्याच ठिकाणी येऊन आमच्या सगळ्या समाज बांधवांची माफी मागावी, एवढंच मी आमच्या सगळ्या समाज बांधवांकडनं, अ, स-, जा-, जाहीर निश्चित करते. आणि त्यांनी जोपर्यंत आमच्याशी माफी मागत नाही तर आम्ही थांबणार नाही, हे आम्ही सगळेजण आज सांगतोय. सगळ्यांचं पण सहमती तेच आहे की त्यांनी येऊन आमच्याशी माफी मागावी, ज्या ठिकाणी अपमान केलाय त्याच ठिकाणी त्यांनी आमची माफी मागावी.
काय नाव आपलं?
मी योगिता राठोड शिंदे.
शब्द बोललो.
जालना जिल्ह्यात धुळे सोलापूर महामार्गावर बर्निंग कारची घटना घडली आहे. वडगोद्रीजवळ वेगात असलेल्या कारला अचानक आग लागल्याने काही क्षणातच वाहन ज्वाळांनी वेढले गेले. संबंधित कार बीडहून छत्रपती संभाजीनगरकडे जात असल्याची माहिती मिळाली, तर सुदैवाने कारमधील सर्व प्रवासी वेळेत बाहेर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र आग आटोक्यात न आल्याने संपूर्ण कार जळून खाक झाली. दरम्यान आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नसून तपास सुरू आहे. जालना येथे अर्जुन खोतकर यांच्या संपर्क कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवरायांची अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रम, दूरदृष्टी आणि आदर्श शासन पद्धतीचा उल्लेख करत त्यांच्या विचाराचं स्मरण केलंय. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेलाय. कार्यक्रमाला शिवसेना पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी समाजहिताच्या कार्यात सक्रिय सहभाग घेण्याचा संकल्प करण्यात आला. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात रेबीजचा धोका टाळण्यासाठी विशेष लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. ठाण्यात एकूण सात हजार भटक्या श्वानाचं लसीकरण करण्यात येणार असून पुढील आठवड्याभरात सुमारे पाच हजार श्वानांना लस देण्याचं नियोजन आहे. मागील काही महिन्यात श्वान दंशाच्या घटनांमध्ये वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर वैद्यकीय अधिकारी प्रसाद पाटील यांनी महापौर शर्मिला पिंपळोलकर यांची भेट घेत ही माहिती दिली आहे. लसीकरण पूर्ण झाल्यानंतर संबंधित श्वानाच्या गळ्यात वेगवेगळ्या रंगाचे पट्टे बांधले जाणार आहेत, जेणेकरून लसीकरण झालेल्या श्वानाची ओळख पटेल. दरम्यान भटक्या श्वानाची वाढत्या संख्येबाबत नागरिकांकडून तक्रारी होत असल्याने महापालिकेने हे पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. ठाणे येथे मुंबई विद्यापीठाने कासार वडवडीतील ज्ञानगंगा शिक्षण संस्थेला विलंबित प्रवेश प्रकरणी आकारलेल्या लाखोचा दंड विद्यार्थ्यांकडून वसूल करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. डिग्री कॉलेजमधील सत्तावीस विद्यार्थ्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेत न्याय मिळवून देण्याची मागणी केली. विद्यापीठाच्या नियमानुसार एकवीस ते चाळीस प्रवेश प्रकरणामध्ये त्रुटी आढळल्यास महाविद्यालयावर दंड आणि प्रवेश क्षमतेत कपात करण्याची तरतूद आहे. तर विद्यार्थ्यांचा आरोप असा आहे की संस्थेचा हा दंड त्यांच्या माथी टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. यावर प्रतिक्रिया देताना केळकर यांनी पुढील आठवड्यात विद्यापीठाच्या कुलगुरूंना भेटून पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलंय. तर विद्यार्थ्यांवर अधिक भुर्दंड पडू नये अशी भूमिका त्यांनी मांडली. दरम्यान जनसंवाद कार्यक्रमात अन्य काही तक्रारीही मांडण्यात आल्या असून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याची माहिती देण्यात आली आहे.
आज शुक्रवार सत्याऐंशीवा आमचा जनसंवाद कार्यक्रम या ठिकाणी खोपटमध्ये कार्यालय संपन्न होतो आहे आणि आज देखील आता सोमवारपासून अधिवेशन आहे आणि त्याच्यामुळे पुढचे तीन आठवडे सोमवार आणि शुक्रवारचा जनसंवाद जो आहे तो होऊ शकणार नाही आहे आणि त्याच्यामुळे आज मात्र विविध विषय घेऊन लोक या ठिकाणी आले होते. या संबंधातला अतिशय महत्त्वाचा जो विषय होता तो विद्यार्थ्यांचा होता. आत्ता काय झालेलं आहे की काही कॉलेजेस आणि शाळा मिशन म्हणून काम करतात आणि काही कमिशन म्हणून काम करतात की काय असा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आणि त्याच्याकरता विद्यार्थ्यांची भरती आपल्या कॉलेजमध्ये व्हावी त्याच्याकरता त्यांना वाटेल तशा भूलथापा मारून त्यांना प्रवेश दिला जातो आणि जेव्हा परीक्षेची वेळ येते त्यावेळेला थेट विद्यापीठाकडनं नोटीस येते आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्ही इलिजिबल नाही आहात परीक्षेला बसायला. याचा अर्थ ही कॉलेजेस जी आहेत ती चुकीची यादी महा विद्यापीठाला देतात आणि त्याच्यानंतर या मुलांचं अशा पद्धतीने नुकसान होतं. ही मुलं हवालदिल आहेत अक्षरशः, त्यांचे पालक तर त्याहीपेक्षा हवालदिल आहेत आणि त्याच्यावरती त्यांच्यावर पेनल्टी सुद्धा त्या ठिकाणी लावलेली आहे. खरं म्हणजे कॉलेजची चूक आहे की ठराविक डेडलाईनच्या नंतर त्यांनी ॲडमिशन देता कामा नये, परंतु पुढे नंतर मुदतवाढ मिळेल म्हणून ते आधीच ॲडमिशन देतात आणि वर्षभर या मुलांना तिथे ते शिक्षण घेतात. तर ही अतिशय संतापजनक बाब आहे. मला या निमित्ताने पालकांना देखील आवाहन करायचं आहे की आपल्याला फार काळजी घ्यायला लागेल. ॲडमिशनच्या बाबतीमध्ये देखील लोकं आता फसवाफसवी करायला लागलेले आहेत, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता या विद्यार्थ्यांच्याकरता पुढच्या आठवड्यात मी व्हाईस चान्सलर विद्यापीठाचे जे आहेत कुलगुरू त्यांची देखील भेट घेणार आहे आणि याच्यातून मार्ग काढायला लागेल. नाही तर या विद्यार्थ्यांचं जवळजवळ सत्तावीस विद्यार्थी असे आहेत जे त्याचे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते आणि या विद्यार्थ्यांचं कुठलंही शैक्षणिक नुकसान होता कामा नये याच्याकरता आपल्याला प्रयत्न करायला लागतील. बाकीची अतिक्रमणं बघा की शासकीय जागेवरचं अतिक्रमण जे आहे ते कोर्टाच्या आदेशाने काढून टाकलं तरी देखील यांची हिंमत होते की तिथे पुन्हा पुन्हा अतिक्रमण करणं. आणि शासकीय जे प्रतिनिधी आहेत, मग तहसीलदार असतील, मंडल अधिकारी असतील, यांचं देखील पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शासकीय जागा ज्या आहेत त्या सुरक्षित ठेवल्या पाहिजेत, परंतु त्या ठेवल्या जात नाही. तर त्या संबंधामध्ये देखील ते आता आश्वासित त्यांनी केलं आहे की आम्ही चोवीस तासामध्ये ते अतिक्रमण जे आहे ते निश्चितपणे काढणार आहोत. त्याच्यानंतर काही पेन्शनच्या संबंधी जे वयस्कर लोक आहेत त्यांना पेन्शन वाढ मिळावी म्हणून देखील त्यांची काही विनंती आहे. एक तर इंटरेस्टिंग तक्रार या ठिकाणी आली होती. मी आता ती ताबडतोब कलेक्टर ऑफिसमध्ये संबंधितांना फोन करून सोडवली. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक लोकांना आपण डिप्लॉय करतो आणि त्यांना त्या निवडणुकीच्या कामाकरता म्हणून ते काम तिथे मग क्लरिकल काम असेल, अन्य काम असेल, तसं वाहनचालक देखील त्या ठिकाणी काम करतात. ह्या वाहनचालक जे आहेत ते सात वाहनचालकांना अजून पैसेच मिळाले नाहीत. आता लोकसभा निवडणूक होऊन झाली दोन वर्ष, आता हे खेट्या मारतायत आणि निरनिराळी कारणं देऊन या लोकांना परत पाठवलं जातं आहे. तर त्यासंबंधीचा आपण आता निर्णायक माझं बोलणं झालं आणि त्यांना मला वाटते आता या दोन तीन दिवसामध्ये त्यांची जी काही प्रलंबित देणी आहे ती देखील त्या ठिकाणी मिळतील. विविध प्रकारचे विषय घेऊन लोक येतात. मग रेशनिंगचा विषय असेल, अगदी टिटवाळ्यापासून ते अन्य ठाणे जिल्ह्याच्या अन्य भागामधनं देखील लोक येतात आणि त्यांचे प्रश्न जे आहेत ते जेन्युइन आहेत आणि ते सोडवणं हे देखील आपलं काम आहे. महापालिकेच्या संबंधितही काही त्यांच्या नोकऱ्या, पदोन्नती याच्या संबंधी काही विषय आले आणि ते देखील आपण त्याचा मार्गी लावण्याचा प्रयत्न केला.
मुंबईमध्ये बोगस रेशन कार्ड तयार करून शासकीय योजनेचा लाभ घेतल्याप्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी सापळा रचून सात आरोपींना अटक केली आहे, तर मुख्य आरोपी सुजल सत्यनारायण दयाल यांच्याकडून तीनशे पंचेचाळीस बनावट रेशन कार्ड, विविध कागदपत्रे आणि प्रिंटिंग मशीन जप्त करण्यात आली आहे. प्राथमिक तपासानुसार ही बनावट कागदपत्र प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना यासारख्या शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी वापरली जात असल्याचा संशय आहे. दरम्यान या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आणखी काही जणांचा सहभाग आहे का याचा शोध घेतला जातोय.
पोलिसांनी केले काय एकंदरीत या कारवाईचं?
अ, दिंडोशी पोलीस स्टेशनचे अधिकारी, ए टी सी टीम यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली अ, की बोगस रेशन कार्ड अ, बनवले जातात आणि त्याप्रमाणे आमच्या लोकांनी अ, सापळा रचला आणि एक इस्माला पकडला, त्याच्याकडे अ, बोगस रेशन कार्ड्स मिळून आले. तर त्या अनुषंगाने अ, वरिष्ठांच्या म्हणजे माननीय C P sir, joint C P sir, तसेच अ, आमचे ॲडिशनल सी पी मीनासाहेब, डी सी पी चिमटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकूण सात लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये तीनशे पंचेचाळीसच्या आसपास बोगस रेशनिंग कार्ड, त्याचप्रमाणे इतर डॉक्युमेंट्स आम्हाला फोर्ज मिळालेले आहेत. सदर जे डॉक्युमेंट आहेत हे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, त्याचप्रमाणे महात्मा फुले जन आरोग्य योजनाचा लाभ घेण्यासाठी सादर केले जातात खोटे, असे आम्हाला प्राथमिक अंदाज आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. त्यामध्ये एकूण सात आरोपी अटक केलेली आहे. मुख्य आरोपी हा ब जो बनवणारा आहे सुजल सत्यनारायण द दयाल हा आहे. आमच्या आम्ही त्याच्याकडून बरेचसे डॉक्युमेंट्स जप्त केलेले आहेत. प्रिंटिंग मशीन त्याच्याकडून म्हणजे कम्प्युटर्स जमा केलेले आहेत आणि पुढे तपास चालू आहे.
सर, हे कसं ऑपरेट करायचं आणि एका राशनच्या मागे किती रुपयांमध्ये विकायचं आणि लोकांना कसा अप्रोच करायचं राशन?
याच्यामध्ये तो एजंट्स आहेत काही जे त्याच्याकडे अप्रोच होतात आणि त्याच्यामार्फतीने ते हे करतात. त्यांना पण आम्ही अटक केलेली आहे. उरलेले जे सात लोक आहेत तर त्याच्यामध्ये ते आहेत. अधिक तपास चालू आहे आणि आम्ही पुढे पुढे प्रगती करणार आहोत.
किती मध्ये हे राशन कार्ड बनवत होते, किती रुपयामध्ये लोकांना मिळत?
तशी फिगर त्यांनी अजून दिलेली नाही आम्हाला की कोणत्या याने जशी ज्याला गरज असेल त्या पद्धतीने त्याला तो विकायचा.
या राशन कार्डचा वापर सुद्धा कुठे झाला आहे का?
त्याचाच आम्ही शोध घेत आहोत. जिथे जिथे त्याने विकलेले आहेत, ज्या लोकांनी त्याचा वापर केलेला आहे त्यांच्याकडे चौकशी करून मग पुढे आम्ही त्याचा शोध घेणार.
याच्यामध्ये काही बांगलादेशी अँगल पण आहे का? बरेच बांगलादेशीकडे पण राशन कार्ड असं सापडले आहेत. तुमच्याकडे पण असं काही?
अद्यापर्यंत आमच्याकडे आलेले नाही आहेत, पण आम्ही त्याचा शोध चालू आहे.
हिंदी.
सर, एक सर, एक मिनिट.